आज मला ना 4-5 वाजता असे हलकी फुलकी भूक लागलेली होती आणि मला आठवते जेव्हा मी स्कूलमध्ये जायची आणि घरी आल्यावर ना आईला म्हणायची भूक लागली, तर आईनं मला असं पटकन बनणारं काहीतरी बनवून द्यायची. तर म्हटलं आज चला आज आपण पण बनवूया. तर काही नाही, सकाळच्या 2 चपात्या उरल्या होत्या, तव्यावरती छान तूप लावून दोन्ही साईडला त्याला असं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं. तोपर्यंत एकीकडे छान गरमागरम चहा ठेवला. आता चहा होईपर्यंत छान अशी चपाती कडक करून घेतली होती, कारण मला कडक केलेली चपाती खूप जास्त आवडते. आणि चहा चपातीचं जे कॉम्बिनेशन आहे ना त्याची तुलना आपण पोह्यांसोबत म्हणा किंवा उपम्यासोबत अजिबात करू शकत नाही, कारण हे ना मला जबरदस्त आवडते चहा चपाती. आणि आज भरपूर दिवसानंतर खाल्ली होती, खूप जास्त चांगलं वाटलं. नंतर छान किचन ओटा वगैरे पण क्लीन केला आणि थोडासा वेळ पण होता. साई पण बाहेर अंगणामध्ये ना तिच्या आजींसोबत खेळत होती, तर म्हटलं चला थोडा वेळ आहे, तर 8 दिवस झाले मलाई जमा झालेली होती, तर म्हटलं चला याचा तूप बनवून घेऊया. इकडे तूप बनवायला ठेवलं आणि लगेचच मग मिक्सर पण हातोहात छान असं क्लीन करून घेतलं, कारण तूप वगैरे बनवायचं असलं ना तेव्हा त्याची वेळ येते क्लिनिंगची. त्याच्या खाली एक पाट ठेवलेला आहे मी, तो पेपर वगैरे पण चेंज करून घेतला. असा होता आजचा दिवस. व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.